मंथन प्रज्ञाशोध सामान्यज्ञान परीक्षा इयत्ता सहावी, पेपर क्रमांक पहिला मराठी व गणित. यामध्ये आज आपण प्रकरण 4 जे आहे मराठी विषयाशी संबंधित सामान्य ज्ञान याविषयी माहिती घेणार आहोत व काही प्रश्नांचा सराव करणार आहोत. आपणा सर्वांना माहीत आहे, आपल्याला मराठी विषयाशी जे सामान्य ज्ञान आहे यावर आपल्याला 2 प्रश्न येतात 4 गुणांसाठी. तर या व्हिडिओमध्ये आज आपण काही कवी त्यांची टोपण नावे, साहित्यिक त्यांची टोपण नावे, त्याचबरोबर काही काव्यग्रंथ व त्यांचे कवी, त्यानंतर काही नाटक व त्यांचे नाटककार आणि काही पुस्तकं आणि त्यांची लेखक याविषयी आपण माहिती पाहणार आहोत. आणि या संबंधितच आपल्याला परीक्षेमध्ये 2 प्रश्न विचारले जाणार आहेत 4 गुणांसाठी. तर सर्वप्रथम तुम्ही जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील सर्वप्रथम या चॅनलला आपण काय करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्याला या चॅनलवर मंथन परीक्षा संदर्भातील नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. तर आता आपण पहा मराठी विषयाशी संबंधित सामान्य ज्ञान यामध्ये सर्वप्रथम काही कवी, साहित्यिक व त्यांची टोपण नावे याविषयी माहिती घेणार आहोत. पहा, प्रत्येकाला काही ना काही टोपण नाव असतं, तसं कवी आणि साहित्यिकांनी देखील त्यांचं लेखन करताना त्यांच्या स्वतःसाठी काही टोपण नावे घेतलेली आहेत किंवा त्यांना काही टोपण नावे पडलेली आहेत. पहा, आता त्यातील पहिलं पाहूया आपण, माधव त्र्यंबक पटवर्धन यांनाच दुसरं टोपण नाव आहे माधव जुलियन. त्यानंतर गोपाळ हरी देशमुख यांना आपण म्हणतो लोकहितवादी. त्यानंतर शंकर काशीनाथ गर्गे यांना दुसरं नाव आहे दिवाकर किंवा नाट्य छटाकार. त्यानंतर पुढे आहे चिंतामण त्र्यंबक खानोलकर यांनाच आहे आरती प्रभू हे टोपण नाव आहे. आणि कवी बी यांचं नाव आहे नारायण मुरलीधर गुप्ते, त्यांचं टोपण नाव आहे बी. त्यानंतर दत्तात्रय कोंडो घाटे यांचं टोपण नाव आहे दत्त. आणि पुढे आहे मोरोपंत रामचंद्र पराडकर यांचं टोपण नाव आहे मोरोपंत. पहा पुढे नारायण सूर्याजी पंत ठोसर, संत रामदासाचं हे संपूर्ण नाव आहे. त्यानंतर यशवंत दिनकर पेंढारकर यांना टोपण नावानं काय म्हणतात, यशवंत हे हाक मारली जाते. त्यानंतर पुढे विनायक जनार्दन करंदीकर यांचं टोपण नाव आहे विनायक. त्यानंतर काशीनाथ हरी मोडक यांनाच आपण माधवानुज असं देखील म्हणतो. त्यानंतर दिनकर गंगाधर केळकर यांना अज्ञातवासी हे टोपण नाव आहे. आत्माराम रावजी देशपांडे यांचं टोपण नाव अनिल आहे, आपण त्यांना अनिल या नावाने ओळखतो. त्यानंतर प्रल्हाद केशव अत्रे त्यांना आपण केशव कुमार हे टोपण नावाने हाक मारतो. त्यानंतर शंकर केशव कानेटकर यांना गिरीश हे टोपण नाव आहे. आणि त्र्यंबक बापूजी ठोंबरे यांचं टोपण नाव आहे बालकवी. पाहे आपण लक्षात ठेवायचं आहे, आपल्याला परीक्षेत या संदर्भात प्रश्न विचारले जाणार आहेत. त्यानंतर वि वा शिरवाडकर यांचं टोपण नाव आहे कुसुमाग्रज. राम गणेश गडकरी यांना गोविंदग्रज आणि बाळकराम हे देखील नाव आहे. दोन टोपण नाव आहेत त्यांना. आणि कृष्णाजी केशव दामले यांना आपण म्हणतो केशवसुत. अशा प्रकारे आपण काही कवी, साहित्यिक आणि त्यांचे टोपण नाव पाहिलेले आहेत. आता आपण पाहूया काही काव्यग्रंथ आणि त्यांचे कवी. यामध्ये प्रसिद्ध काव्य दिलेले आहेत, त्यांचे कवी पण दिलेले आहेत. पाहूया. ज्वाला आणि फुले हा काव्यग्रंथ कोणाचा? बाबा आमटे. त्यानंतर श्वेतगंगा विदा करंदीकर. त्यानंतर बिजली वसंत बापट. शीळ ना घ देशपांडे. गीत रामायण कोणाचं आहे? ग दी माडगुळकरांचं, आपल्या सर्वांना माहीत आहे. यथार्थ दीपिका वामन पंडित यांचा आहे. त्यानंतर केकावली मोरोपंत यांचं आहे. दासबोध आणि मनाचे श्लोक कोणाचे असतात? संत रामदास यांचे. भावार्थ रामायण संत एकनाथ. नल दमयंती स्वयंवराखन कुणाचा? रघुनाथ पंडित. अभंगगाथा संत तुकाराम आणि भावार्थ दीपिका अर्थात ज्ञानेश्वरी संत ज्ञानेश्वरांचे हे काव्यग्रंथ आहेत. अशा प्रकारे आपण काही काव्यग्रंथ आणि त्यांचे कवी पाहिले. आता पुढे काही आपण नाटके आणि त्यांच्या नाटककाराविषयी माहिती घेणार. प्रसिद्ध नाटक आहेत, या ठिकाणी माहिती दिलेली आहे. नटसम्राट विवा शिरवाडकर यांचं आहे. टिळक आणि आगरकर विश्राम बेडेकर यांचं आहे. सौभद्र कुणाचं आहे? बळवंत पांडुरंग किर्लोस्कर. शारदा आहे गोविंद बल्लाळ देवल यांचं आहे. त्यानंतर साष्टांग नमस्कार, घराबाहेर ब्रह्माचा भोपळा आणि लग्नाची बेडी हे प्र. के. अत्रे यांचे नाटक आहेत. त्यानंतर प्रेम संन्यास, पुण्यप्रभाव, एकच प्याला, भावबंधन हे कोणाचं आहे? राम गणेश गडकरी यांचं नाटक, प्रसिद्ध नाटक आहेत हे. त्यानंतर कीचकवध, भाऊबंदकी, मानापमान, विद्याहरण हे कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर यांचे हे नाटक आहेत. अशा प्रकारे काही नाटके आणि त्यांच्या नाटकांची या ठिकाणी आपल्याला नावं दिलेली आहेत. त्यानंतर पुढे पहा, काही पुस्तकं, प्रसिद्ध पुस्तकं आणि त्यांचे लेखक दिलेले आहेत. एक झाड, त्यानंतर दोन पक्षी हे कुणाचे पुस्तक आहेत? विश्राम बेडेकर. मृत्युंजय, छावा हे पुस्तकाचे प्रसिद्ध लेखक आहेत शिवाजी सावंत. त्यानंतर पुढे तराळ अंतराळ याचे लेखक आहेत शंकरराव खरात. बलुतं हे कोणाचं पुस्तक आहे? दया पवार यांचं. कृष्णाकाठ यशवंतराव चव्हाण यांचं पुस्तक आहे. कर्रेचे पाणी प्र. के. अत्रे यांचं पुस्तक आहे. स्मृतिचित्र लक्ष्मीबाई टिळक यांचं पुस्तक आहे. एरंड्याचे गुराळ चिव जोशी यांचं प्रसिद्ध पुस्तक आहे. ययाती वि स खांडेकर यांचं पुस्तक छानसं आहे. नंतर पडघवली कुणाचं आहे? गोनी दांडेकर यांचं आहे. त्यानंतर गीतारहस्य लोकमान्य टिळकांचं आहे. वहिनीच्या बांगड्या य गो जोशी यांचं हे प्रसिद्ध पुस्तक आहे. चक्र जयंत दळवी यांचं. स्वामी आणि श्रीमान योगी ह्या रणजित देसाई यांचे प्रसिद्ध पुस्तक आहेत. गीताई विनोबा भावे यांचं प्रसिद्ध पुस्तक आहे. काळे पाणी, माझी जन्मठेप विदा सावरकर यांचे हे पुस्तक आहेत. रथचक्र गारबीचा बापू हे श्रीना पेंडसे यांचे पुस्तक आहेत. आणि गुजगोष्टी नासी फडके यांचं आहे. श्यामची आई साने गुरुजी यांचं हे प्रसिद्ध पुस्तक आहे. सर्व मुलांनी आवर्जून वाचलं पाहिजे. त्यानंतर शाकुंतल, मेघदूत, रघुवंश हे कालिदासांची पुस्तकं आहेत.
तर मृच्छकटिकम हे कुणाचं आहे? शूद्रक यांचं आहे. त्यानंतर मुद्रा राक्षस कुणाचा? विशाखादत्त यांचं प्रसिद्ध पुस्तक आहे. गीता व्यासमुनी, महाभारत व्यासमुनींनीच लिहिलेलं आहे आणि रामायण कोणी लिहिलेलं आहे? वाल्मिकी यांनी लिहिलेलं आहे. अशा प्रकारे काही पुस्तकं त्यांचे लेखक या ठिकाणी आपल्याला दिलेले दिसून येतात. तर विद्यार्थी मित्रांनो, हे जे काही मराठी विषय सामान्य ज्ञान आहे याविषयीच आपल्याला परीक्षेमध्ये काय विचारले जाणार आहेत, प्रश्न विचारले जाणार आहेत. तर आपण हे वारंवार वाचायचे आहेत, लक्षात ठेवायचे आहेत. तर आता यावर आपण काही प्रश्नांचा सराव देखील करणार आहोत. पहा, यानंतर विद्यार्थी मित्रांनो, प्रत्यक्ष आपण काही प्रश्नांचा सराव करणार आहोत. यामध्ये पहिला प्रश्न दिलेला आहे पहा, राम गणेश गडकरी यांचे टोपण नाव कोणते आहे आणि कंसामध्ये दिले दोन अचूक पर्याय निवडा. पहा विद्यार्थी मित्रांनो, केव्हा केव्हा परीक्षेमध्ये आपल्याला काही पर्याय असे असतात की त्यापैकी दोन पर्याय बरोबर असतात. तर आपल्याला त्या ठिकाणी सूचना दिलेली असते की यापैकी दोन पर्याय निवडा. तर त्यावेळेस आपण दोन वर्तुळ काय करायचे असतात, गोल करायचे असतात. पहा, राम गणेश गडकरी यांचं जर आपण टोपण नाव पाहिले तर या ठिकाणी दोन टोपण नाव आहेत. पर्याय पाहूया आपण, कुसुमाग्रज, गोविंदाग्रज, बाळकराम आणि केशव कुमार. आता पहा, या ठिकाणी आपले गोविंदाग्रज आणि बाळकराम हे त्यांचं काय आहे, टोपण नाव आहेत. म्हणजे पर्याय 2 आणि 3 काय असणार आहे, उत्तर असणार आहे. आपण 2 आणि 3चं वर्तुळ काय करायचं आहे, रंगवायचं आहे. तर वर्तुळ रंगवताना ते पूर्ण रंगवायचं आहे, वर्तुळाच्या बाहेर जायचं नाही किंवा खाडाखोड देखील करायची नाही. त्यानंतर काही व्यवसाय दिलेला आहे, आपण ते प्रत्यक्ष सोडूया. पहा, कर्रेचे पाणी हे आत्मचरित्र कोणाचे आहे? आता पर्याय पाहूया. 1 शंकरराव खरात, 2 रणजित देसाई, 3 पु ल देशपांडे आणि 4 आहे प्र के अत्रे. आताच आपण वर पाहिलं आहे कर्रेचे पाणी कोणाचं आहे, प्र के अत्रे. म्हणजे पर्याय क्रमांक 4 हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. तर आपण 4ला काय करायचं आहे, गोल करायचं आहे. गोल हा व्यवस्थित अशा प्रकारे आपण करायचा आहे. त्यानंतर दुसरं आहे, ययाती या पुस्तकाचे लेखकांचे नाव काय आहे? पर्याय पाहूया. नासी फडके, 2 आहे वि स खांडेकर, 3 आहे प्र के अत्रे, 4 आहे द मा मिरासदार. आता आपल्या सर्वांना माहिती आहे ययाती हे वि स खांडेकर यांचं प्रसिद्ध पुस्तक आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 2 हे आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. तर 2चा पर्याय आपण रंगवायचा आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुढे आहे, पुढील प्रश्न पाहूया. केशवसुत हे टोपण नाव कोणाचे आहे? आता पर्याय पाहूया. 1 आहे प्र के अत्रे, 2 आहे श के कानेटकर, 3 आहे लोकमान्य टिळक आणि 3 आहे कृ के दामले. पहा, याच्यातलं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 कृष्णाजी केशव दामले यांनाच आपण काय म्हणतो, केशवसुत. म्हणजे पर्याय क्रमांक 4 आपलं काय असणार आहे, उत्तर असणार आहे. 4चं वर्तुळ आपण काय करायचं आहे, रंगवायचं आहे अशा प्रकारे. त्यानंतर पुढे आहे प्रश्न चौथा, विष्णू वामन शिरवाडकर कोणाचे नाव आहे? आता आपण पर्याय पाहूया. 1 कवी बी, 2 माधव जुलियन, 3 समर्थ रामदास आणि 4 आहे कवी कुसुमाग्रज. विष्णू वामन शिरवाडकरचं टोपण नाव आहे कवी कुसुमाग्रज, है ना. म्हणजे पर्याय क्रमांक 4 याचं उत्तर असणार आहे. 4ला आपण काय करायचं आहे, गोल करायचं आहे.
त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया 5, गीता हे पुस्तक कोणी लिहिले आहे? आता पहा उत्तर पाहूया आपण. 1 आहे विनोबा भावे, 2 संत एकनाथ, 3 आहे संत ज्ञानेश्वर आणि 4 आहे साने गुरुजी. साने गुरुजींचं श्यामचे आहे, संत ज्ञानेश्वरांचं काय दिलेलं आहे आपल्याला ज्ञानेश्वरी. मग विनोबा भावे यांचं काय आहे? गीता हे पुस्तक आहे. म्हणजे पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी काय असणार आहे आपलं उत्तर असणार आहे. आपण 1ला काय करायचं आहे? गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील प्रश्न 6 पहा, बालकवी हे खालीलपैकी कोणाचे टोपण नाव आहे? आता बालकवी कोणाचं आहे पर्याय पाहूया. कृष्णाजी केशव दामले, 2 आहे ग दी माडगुळकर, 3 आहे त्र्यंबक बापूजी ठोंबरे आणि 4 आहे राम गणेश गडकरी. आता पहा राम गणेश गडकरीचे तर आपण आताच वर पाहिले होते गोविंद गरज आणि बाळकराम. मग बालकवी कोणाला म्हणतात? त्र्यंबक बापूजी ठोंबरे. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आपलं उत्तर असणार आहे. 3चं वर्तुळ आपण अशा प्रकारे छान गोल करायचं आहे. आता पुढील प्रश्न पहा, खालील प्रश्नात चुकीची जोडी कोणती, त्यांचा क्रमांक शोधा. आता आपला चुकीचं शोधायचं कोणतं आहे ते पहा. त्यात दिले एक सातवा प्रश्न पाहूया आपण. 1 आहे श्यामची आई, लेखक दिले साने गुरुजी, ते बरोबर आहे. 2 कर्रेचे पाणी आचार्य अत्रे, हे देखील बरोबर आहे. बलुत दया पवार यांचं ते देखील बरोबर आहे. गीताई लोकमान्य टिळक दिले, आताच पाहिलं आपण गीताई कोणाचं आहे? विनोबा भावे यांचं. म्हणजे हे पर्याय क्रमांक 4 हा चुकीचा आहे. म्हणजे आपण 4 या ठिकाणी काय करायचं आहे? गोल करायचं आहे. त्यानंतर पुढील पहा प्रश्न 8वा, श्रीमान योगी रणजित देसाई यांचं पुस्तक आहे, है ना. त्यानंतर तराळ अंतराळ शंकरराव खरात यांचं हे बरोबर आहे. काळे पाणी विदा सावरकर आहे ना. त्यानंतर विनायक दामोदर सावरकर यांचं हे पुस्तक आहे काळे पाणी, बरोबर. त्यानंतर छावा बाबासाहेब पुरंदरे हे चुकीचं आहे. छावा कोणाचं आहे? शिवाजी सावंत यांचं पुस्तक आहे. म्हणजे हा पर्याय या ठिकाणी पण 4 हा पर्याय आपला असणार आहे. 4चं वर्तुळ काय करायचं आहे आपण गोल करायचं आहे. त्यानंतर पुढे आणखी 9वा प्रश्न दिलाय पहा, संत ज्ञानेश्वर ओवी. पहा संत ज्ञानेश्वरांचं ओवी का ज्ञानेश्वरी आहे ना. समर्थ रामदासाचा दासबोध बरोबर आहे. व्यासमुनी महाभारत लिहिलेलं बरोबर आहे. वाल्मिकीचं रामायण हे पुस्तक बरोबर आहे. म्हणजे संत ज्ञानेश्वर ओवी हे चुकीचं आहे. तर पर्याय क्रमांक 1 या ठिकाणी आपण काय करायचं आहे? गोल करायचा आहे. त्यानंतर पुढे प्रश्न 10वा काय दिलाय पाहूया आपण. ग्रंथ व ग्रंथकार यांची योग्य जोडी निवडा, 2 अचूक पर्याय निवडा. पहा या ठिकाणी आपल्याला 2 उत्तर निवडायचे आहेत. ग्रंथ आणि त्यांचे ग्रंथकार दिलेले आहेत, त्यातील योग्य कोणता आहे ते पाहायचं आहे आपल्याला. प्रश्न क्रमांक 10 आता आपण पाहूया. पर्याय पहा, ययाती वि स खांडेकर यांचं बरोबर आहे. त्यानंतर गारंबीचा बापू चिव जोशी दिलेला आहे, हे चुकीचं आहे, श्रीना पेंडसेचं पुस्तक आहे, है ना. त्यानंतर पडघवलेली गोनी दांडेकर हे देखील बरोबर आहे. म्हणजे 1 आणि 3 आपलं उत्तर पाहिजे. स्मृतिचित्रे योग जोशी दिले इथं आहे ना, तर लक्ष्मीबाई टिळक यांचं पुस्तक आहे ते, है ना. म्हणजे अचूक कोणतं असणार आहे? ययाती वि स खांडेकर आणि पडघवली गोनी दांडेकर. म्हणजे पर्याय 1 आणि 3 ला आपण काय करणार आहोत? गोल करणार आहोत. तर आपण 2 पर्याय या ठिकाणी निवडायला सांगितले असल्यामुळे 2 पर्याय आपण निवडलेले आहेत. त्यानंतर पुढील प्रश्न पाहूया 11, लेखक, काय आहे प्रश्न? लेखक व त्यांचे टोपण नावे यांची अयोग्य जोडी शोधा, दोन अचूक पर्याय. आता चुकीचं शोधायचं आहे आपल्याला. लेखक आणि त्यांचं टोपण नाव दिलं पण ते चुकीचं आहे. पहा, आता एक पाहूया. नारायण सूर्याजी पंत ठोसर रामदास, बरोबर आहे. त्यानंतर आत्माराव रावजी देशपांडे यांना अनिल, हे देखील बरोबर आहे. विवा शिरवाडकरला गोविंदग्रज दिले, हे चुकीचं आहे. त्यांना कुसुमाग्रज म्हणतो आपण, आहे ना, विवा शिरवाडकर यांना, म्हणजे हे चुकीचं आहे. आणि माधव त्र्यंबक पटवर्धन यांना लोकहितवादी दिलंय, त्यांना आपण माधव ज्युलियन म्हणतो. म्हणजे पर्याय क्रमांक 3 आणि 4 हे काय आहेत? अयोग्य जोडे आहेत. तर आपला पर्याय 3 आणि 4 हे दोन उत्तर असणार आहेत. आपण दोन पर्यायांना काय करणार आहोत? दोन वर्तुळाला या ठिकाणी गोल करणार आहोत. त्यानंतर पुढे प्रश्न 12वा, खालीलपैकी कोणते नाटक कृष्णाजी प्रभाकर खाडीलकर यांनी लिहिले आहे? दोन अचूक पर्याय निवडा. या ठिकाणी आपल्याला दोन त्यांच्या नाटकांची नावे निवडायची आहेत, दोन पर्याय निवडायचे आहेत. आपण नाटकांची नावं वाचूया. पहिला आहे नटसम्राट. नटसम्राट हे त्यांचं नाटक नाही, ते विवा शिरवाडकर यांचं नाटक आहे, म्हणजे हे चुकीचं आहे. मानापमान, बरोबर, हे त्यांचंच नाटक आहे खाडीलकर यांचं, हे बरोबर असणार आहे. भावबंधन हे देखील चुकीचं आहे, राम गणेश गडकरीचं हे नाटक आहे. आणि विद्याहरण हे खाडीलकर यांचंच नाटक आहे. म्हणजे पर्याय आपला कोणता असणार आहे? 2 आणि 4 या ठिकाणी आपला पर्याय असणार आहे. 2 आणि 4चा आपण वर्तुळ रंगवायचं आहे. त्यानंतर प्रश्न 3 आहे, खालीलपैकी कालिदासांचे काव्य कोणते आहे? या ठिकाणी पण दोन अचूक पर्याय निवडायचा आहे आपल्याला. पहा, पहिलं दिलंय पर्याय पाहूया. काव्य मुद्रा राक्षस. मुद्रा राक्षस हे कोणाचं नाटक आहे? विशाखा दत्त यांचं नाटक आहे, म्हणजे हे चुकीचं आहे ना. आपले दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. शाकुंतल कालिदासांचं आहे, म्हणजे हे एक पर्याय असणार आहे. नंतर रामायण, रामायण त्यांचं नाही, कोणाचं आहे काव्य? वाल्मिकी यांचं आहे, म्हणजे हे देखील चुकीचं असणार आहे ना. आणि तिसरा आहे मेघदूत. मेघदूत कालिदासांचंच आहे, म्हणजे आपलं या ठिकाणी पर्याय शाकुंतल आणि मेघदूत हे दोन उत्तर असणार आहेत. म्हणजे पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4 आपण या ठिकाणी निवडायचं आहे आणि त्यांचे वर्तुळ आपण गोल करायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला केव्हा केव्हा दोन वर्तुळ देखील परीक्षेमध्ये गोल करावं लागणार आहेत. आपण सूचना समजून योग्य उत्तरं निवडायची आहेत. तर अशा प्रकारे आज आपण मराठी आणि गणित पेपरमधील मराठी या विषयातील मराठी विषयाशी संबंधित सामान्य ज्ञान जे प्रकरण 4 आहे त्याविषयी आपण माहिती पाहिली आणि काही प्रश्नांचा सराव देखील केलेला आहे. मला आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तसेच आपली शाळा या यूट्यूब चॅनलला आपण काय करा, सबस्क्राईब करा, कारण आपणाला या यूट्यूब चॅनलवर नक्कीच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळणार आहेत. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.